श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आता लवकरच येत आहे गुढीपाडवा. गुढीपाडव्या दिवशी आपल्याला आपलं नवीन मराठी नूतन वर्ष आपण साजरं करत असतो आणि नवीन वर्ष आपलं चालू होतं. या दिवशी पंचांग पूजनाची आणि पंचांग उघडण्याची एक सुंदर अशी गोष्ट या दिवशी गावांमध्ये होते, भटजींच्या गुरुजींच्या घरामधून होते. पंचांग पूजन बऱ्याच घरांमधून सुद्धा होते. नवीन आपले जे खातेवही असतील त्याची पूजा होते. मुलांच्या पाटीची सुद्धा पूजा करण्याची बऱ्याच ठिकाणी पद्धत आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या पद्धती बऱ्याच ठिकाणी आहेत. तर आपल्याला गुढीपाडव्याला काय करायचं आहे, नेमकी कोणत्या वस्तू आणायच्या आहेत याचाच व्हिडिओ मी आज करून घेऊन आलेली आहे. गुढीपाडव्याला दोन विशेष महत्त्वाच्या वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे आणि मग बाकीच्या सगळ्या ज्या ऑप्शनल आहेत आणि ज्या तुम्हाला तुम्ही त्या दिवशी फक्त ऑर्डर करू शकता किंवा त्या दिवशी त्या घेऊ पण शकता अशा आहेत. मात्र गुढीपाडव्याला घ्यायच्या दोन गोष्टी ज्या तुम्हाला कोणीच सांगितल्या नसतील, ज्या मी तुम्हाला आज सांगणार आहे. गुढीपाडवा 30 मार्च रोजी आहे. तर गुढीपाडव्या दिवशी तुम्हाला ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी पैशाचं पाकिट घ्यायचं आहे. जेंट्स लेडीज दोघांनी पण, ज्याच्यात आपण पैसे नोटा चिल्लर ठेवतो ते पाकिट, मोठी पर्स नव्हे. तर प्रत्येकाने स्वतःचे पाकिट पाडव्या दिवशी बदलायचे आहे. आता पाडव्या दिवशी पाकिट बदलताना काळा रंगाचं पाकिट कुणीही घ्यायचं नाहीये, निळ्या रंगाचं पाकिट कुणीही घ्यायचं नाहीये. बाकी कोणत्याही रंगाचं, ब्राऊन, कॉफी, आपण लेडीज तर रेड वगैरे, हिरवा, कोणताही कलर वापरू शकतो. फक्त काळा आणि ब्ल्यू कलर आपल्याला अवॉइड करायचा आहे. पाकिट अगदी महागातलं महागात 500-600, स्वस्तातलं 100, जे तुम्ही अफोर्ड करता, जे तुम्हाला परवडतं असं कोणतंही पाकिट तुम्ही घेऊ शकता. पण या दिवशी घेतलेलं पाकिट कशा पद्धतीनं पूजा करायची हेही तुम्हाला सांगते. पाकिट आणायचं, शक्यतो चामड्याचं पूर्ण आणू नका, पण काही इलाज नाहीये. खरं तर पाकिट हे आपल्याला त्याच पद्धतीनं मिळतं, त्यामुळे आपल्याला घ्यावं देखील लागतं. पाकिट तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. देवापाशी पूजा करायची नाही, कारण त्याच्यामध्ये चामडं असतं. बाहेर टेबलावर वगैरे कुठेही ठेवा. त्यानंतर तुम्हाला त्यामध्ये 2 पिवळ्या कवड्या आणि 1 रुपयाचं नाणं आणि थोडेसे हे हिरवी वेलची, 2 हिरव्या वेलच्या आणि 2 लवंगा, एवढं साहित्य तुम्हाला एक लाल पोटली तयार करायची आहे. त्याची पूजा देवघरात करायची आहे. या पोटलीची पूजा देवघरात करायची आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. ती पोटली हातात घेऊन, म्हणजेच एक 5 मिनिट मनापासून जप करायचा आहे. जपमाळ हातात न घेता 108च्या पेक्षा जास्त होऊ दे कमी होऊ दे, 5 मिनिटं जप करायचा आहे. पोटली हातात घेऊन तुमच्या इच्छा बोलायच्या आहेत आणि ती पोटली ह्याच्या आपल्या लक्ष्मी मातेच्या आणि महाराजांच्या चरणी लावायची आहे. आणि त्यानंतर ही पोटली त्या पाकिटात ठेवायची आहे. पाकिटाची सुद्धा पूजा करायची आहे की आमची भरभराट होऊ दे. साधी पूजा, आपलं हळदी कुंकू दिवा उदबत्ती, भरभराट होऊ दे आणि लक्ष्मी चरणी ठेवलेली गुढीपाडव्या दिवशीची ती पोटली त्यात ठेवून त्यानंतर ते पाकिट वापरायला सुरुवात करायची आहे. जुन्या पाकिटाचं काय करायचं, तर जुनं पाकिट तुम्ही त्यातले काय जे तुमचे देवाचे स्वतःचे स्वतःचे फोटो तर कधीही पाकिटात लावू नयेत. कायम देवाचा फोटो लावावा आणि देवाचा फोटो लावल्यावर लक्षात ठेवावं की त्यात तंबाखू, गुटखा, औषधाची बिलं, औषधाच्या गोळ्या या गोष्टी ठेवायच्या नाहीत. पाकिट एकदम स्वच्छ व्यवस्थित ठेवायचं. पाकिटात ठेवायला कुबेर कार्ड जे माझ्याकडे आहे ते तुम्हाला हवं तर तुम्ही मागवू शकता. नंबर आहे 7757949441. त्या कुबेर कार्डावर असे युनिव्हर्स नंबर्स वगैरे आहेत की जे तुम्ही उजव्या हातात घेऊन रोज जर ते नंबर बोलले, चार्ज केलं आणि जर ते पाकिटात ठेवलं तर तुमच्याकडच्या पाकिटातला पैसा कधीच कमी होणार नाही. जेंट्स लेडीज दोघांनीही ते कुबेर ATM card घ्या. वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे, कायमस्वरूपी ते तुम्हाला चालणार आहे. लक्ष्मीपूजनला पूजा करायची, मंगळवार शुक्रवार सुद्धा हातात घेऊन इच्छा बोलायची, त्याच्यावरचे नंबर बोलायचे. नंबर पुन्हा सांगते, 7757949441 कुबेर कार्डासाठी खास नंबर आहे. तर तुम्हाला घ्यायचा असेल तर अवश्य घ्या आणि ही पोटली सुद्धा त्यात ठेवायची आहे. तर पहिली वस्तू तुम्हाला सांगितली गुढीपाडव्या दिवशी की तुम्हाला पाकिट खरेदी करायचं आहे, म्हणजे वर्षभर त्याच्यामध्ये भरभराट होईल आणि वर्षभर प्रगतीच प्रगती होईल. एक लक्ष्मीपूजनला आणि एक पाडव्याला पाकिट पैशाचं घ्यायला विसरायचं नाही. आता दुसरी गोष्ट कोणती आहे, आता हा मला स्त्रिया विचारतील की ताई आम्ही कमवत नाही. तुम्ही जरी कमवत नसाल तरी तुमच्याकडे 100-500 रुपये कायम असतात, त्यासाठी एक पाकिट असतं. ते पाकिट नेहमी कसं असावं तर व्यवस्थित असावं आणि म्हणून मग ते पाकिट तुम्हाला ठेवायचं आहे अशा पद्धतीनं, लेडीज असाल जेंट्स असाल. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगते, दुसरी गोष्ट आहे घड्याळ. आता घड्याळ हे आपलं नशिबाची वेळ सांगतं किंवा आपल्याला वेळ सांगतं, आपल्याला अपडेट ठेवतं की घड्याळ ही गोष्ट अशी की आपल्याला नेहमी सांगतं, अरे वेळ झाला, अरे उशीर झाला, अरे आपण फ्री आहोत, हे आपल्याला घड्याळ सांगतं. आजकाल मोबाईलमुळं घड्याळ, माझ्याकडे स्वतःकडे घड्याळ नाहीये, मी पाडव्या दिवशी घेणार आहे. तर पाडव्याला घड्याळ घेणं हे सुद्धा अत्यंत आपली सोनेरी वेळ आणण्यासारखं आहे. आणि घड्याळ घेताना सोनेरी पट्ट्याचंच घ्यायचं आहे, काळा पट्टा ब्राऊन पट्टा नाही. तुम्ही एकदा गोल्ड वॉच वापरून बघा, तुमच्या आयुष्यामध्ये हळूहळू करत किती सुवर्ण संध्या येतात ते बघा. गोल्ड वॉच घ्या, घेतानाच चांगल्या कंपनीचं घ्या, जे एक 4-5 वर्ष तरी चाललं पाहिजे. त्यासाठी एखाद्या महिन्याचा कुठला तरी खर्च कमी करा, पण गोल्ड वॉच तुम्ही या महिन्याला पाडव्या दिवशी अवश्य घ्या. गोल्ड वॉच किंवा पाकिट किंवा दोन्ही बघा, तुमच्या परिस्थितीनं तुम्ही ठरवा की तुम्हाला काय जमणार आहे. मी स्वतः गोल्ड वॉच घेणार आहे, पाकिट माझ्याकडे आहे ऑलरेडी, त्यामुळे पाकिट मी घेणार नाहीये. आणि गोल्ड वॉच घेताना सुद्धा तिथंच दुकानातूनच ते चालू करून आणायचं, घरात आणून नवीन वस्तू पहिली महाराजांपुढं देवघरात ठेवायची आणि आमची चांगली वेळ येऊ दे ही प्रार्थना करायची आणि त्यानंतर घड्याळ हातामध्ये घालायचं. घड्याळ कधीही पुरुषांनी खिशात ठेवायचं नाही, चुकीच्या ठिकाणी ठेवायचं नाही. घड्याळ हे नेहमी हातात ठेवायचं. घड्याळातले सेल कधी संपून द्यायचे नाहीत. घड्याळाच्या म्हणजे काय म्हणतो आपण, घड्याळ कधी असं मळलंय, खराब झालंय असं नाही. व्यवस्थित त्याचे पट्टे बदलणं असेल, सेल बदलणं असेल, ते वेळच्या वेळी तुम्हाला करायचं आहे. तर या दोन अत्यंत महत्त्वाच्या वस्तू मी तुम्हाला सांगितल्या आहेत, जे तुमचं नशीब उजळण्यास मदत करतील. आता यानंतर तुम्ही काय घेऊ शकता, तर तुम्ही गुढीपाडव्या दिवशी चांदीचं नाणं घेऊ शकता, 1 ग्रॅम सोनं घेऊ शकता. परिस्थितीप्रमाणे सांगते मी तुम्हाला. गुढीपाडव्या दिवशी तुम्ही घर घेऊ शकता, गुढीपाडव्या दिवशी तुम्ही गाडी घेऊ शकता, गुढीपाडव्या दिवशी तुम्ही श्रीयंत्र घेऊ शकता. तर तुम्हाला श्रीयंत्र बुक करायचंय तर तुम्ही माझ्याकडे गुढीपाडव्याला श्रीयंत्र बुक करा, कुबेर यंत्र बुक करा, कुबेर मूर्ती बुक करू शकता, पारद शिवलिंग बुक करू शकता. गुढीपाडव्या दिवशी तुम्ही जे काही तुम्हाला व्यवसाय वाढीसाठी पायराईट फ्रेम हवी आहे ती तुम्ही बुक करू शकता. मनी मॅग्नेट ब्रेसलेट, फिरोजा ब्रेसलेट, त्याचप्रमाणे सेवन चक्रा ब्रेसलेट, त्याचप्रमाणे पायराईट ब्रेसलेट, पायराईट स्टोन, त्याचप्रमाणे pyrite tree, seven chakra tree, Gomti tree, पायराईटचे लक्ष्मी यंत्र आपल्याकडे आहे, पायराईट लक्ष्मी यंत्र जे मी सिद्ध करून रेकी करून देते. नुसतीच वस्तू बघा बाजारात 200-300 ला पण मिळतात, पण सिद्ध आणि रेकी करून, सिद्ध म्हणजे नुसतं हळदी कुंकू लावून नाही, तर त्याच्यावर रेकीची ऊर्जा टाकून या वस्तू मी तुम्हाला देत असते. तुमच्या नावावर त्याची रेकी होत असते आणि मग तुम्हाला त्या वस्तूंचा लाभ होत असतो. स्वामी महाराजांची मूर्ती हवी असेल, गणपतीची मूर्ती हवी असेल, लक्ष्मीची मूर्ती हवी असेल, तुम्हाला ज्या वस्तू हव्या त्या तुम्ही माझ्या नंबरवर गुढीपाडव्या दिवशी बुक करू शकता. घरी तुम्ही त्या दिवशी धने आणू शकता, धन्यांची पूजा आणू शकता. अगदी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये समाधान तुम्ही मानू शकता. या दिवशी तुम्ही एखाद्या व्यक्तीला गोड काहीतरी दान देऊ शकता. म्हणजे एखादं गरीब कुटुंब आहे, त्यांना तुम्ही श्रीखंडाचा डबा द्या, श्रीखंडाचं पाकिट द्या, बासुंदीचं पाकिट द्या. कारण आपल्याप्रमाणे प्रत्येकाला जमतं असं नाही. काही घरामध्ये अगदी तेलातला शिरा करून खाल्ला जातो. मला माहिती आहे आता जाऊ दे, मला म्हणजे कसे बोलून दाखवायची नसती केलेली मदत, कारण त्याचं काहीच राहत नाही. पण माझ्या डोळ्यासमोर जेव्हा असं येतं तेव्हा मी तात्काळ तात्काळ मदत करते. माझ्याकडं कितीही कमी असू दे, मी त्यातनं मदत करते. आणि खरंच असं जर तुम्ही राहाल ना सगळेजण, माझी काकुळतीची विनंती आहे की प्रत्येक सणाला एका गरिबाचा विचार करा. कुठलाही सण येऊ दे, तुम्ही एक गरीब व्यक्तीच्या घरात काहीतरी आनंद द्या आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा. खूप जण असे आहेत की रोज काळा चहा पितात, त्यांच्याकडे दूधही नसतं, भाकरीशी खायला त्यांच्याकडे भाजी नसती, नुसत्या डाळी खातात. अशा एखाद्या माणसाला पिशवीभर भाजी देऊन बघा, त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा. फक्त स्वतःपुरतं जगू नका आणि फक्त स्वतःपुरता विचार करू नका. आपण जेवढा दुसऱ्याच्या आयुष्यात आनंद टाकू तेवढा आपल्या आयुष्यात देव भरभरून आनंद देतो, याचा मला स्वतःवर विश्वास आहे. मी कधी कधी हरते, डगमगते, पण माझ्या मागं तुमच्या सगळ्यांचे इतके आशीर्वाद आहेत की मला कधीच कशाची कमतरता भासत नाही. हे बघा, आर्थिक गोष्टी चढ उतार या आयुष्यात राहतात, मनाची खंबीरता कधीतरी हलते, पण आपण स्वतः इतकं मनानं चांगलं राहायचं की दया आपल्यातली कधी कमी होऊन द्यायची नाही, आपल्यातला माणूस कधी मरून द्यायचा नाही. आणि त्यानंतर जीवन सफल नाही झालं तर बोला. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.